आज अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प हे भारतावरती 50% टॅरिफ लादून टॅरिफच्या नावाखाली भारताला अहंकार दाखवत आहेत, भारताला अडचणीत आणण्याचे प्रयत्न करतायत असंच दिसतंय. पण यांचाच हा अहंकार एकदा महाराष्ट्राने मोडून काढला होता. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांसमोर डोनाल्ड ट्रम्पचा पोरगा विनवण्या करत राहिला त्याच्या एका प्रोजेक्टसाठी. तेव्हा मुख्यमंत्री होते prithviraj chavan. चव्हाण आणि ट्रम्पचं काही एक ऐकलं नाही. एकंदरीतच ते सर्व प्रकरण काय होतं या व्हिडिओमध्ये सांगते, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हा किस्सा घडलेला 2011 मध्ये. डोनाल्ड ट्रम्प यांच्या कुटुंबाचा व्यवसाय हा भारतातही आहे. मुंबईपासून ते गुरुग्राम ते नोएडा ते कोलकातापर्यंत हा व्यवसाय पसरलेला आहे. अशातच डोनाल्ड ट्रम्प यांच्या कुटुंबातील कंपनी ट्रम्प ऑर्गनायझेशन, जी की ट्रम्पचे चिरंजीव डोनाल्ड ट्रम्प ज्युनियर हे चालवत असतात. ज्युनियर डोनाल्ड ट्रम्प यांना मुंबईमध्ये एक अलिशान गगनचुंबी इमारत बांधायची होती. 2011 मध्ये त्यांनी डेव्हलपर रोहन लाईफस्केप्स या भारतीय कंपनीसोबत कॉन्ट्रॅक्ट केला. ती अलिशान बिल्डिंग 80 वर्ष जुन्या जीर्ण इमारतीच्या जागी बांधली जाणार होती. विशेष म्हणजे ट्रम्प यांची कंपनी या प्रकल्पामध्ये व्यावसायिक भागीदार होती. रोहन लाईफस्केप्सला देशाचा पहिला ट्रम्प टॉवर म्हणून ब्रँडिंग हक्क देखील विकण्यात आले होते. 2011च्या परवाना करारानुसार ही बिल्डिंग 45 ते 60 मजली उंच असणार होती. त्यामध्ये 4500 स्क्वेअर फूटचे अपार्टमेंट बनवले जात होते. ट्रम्प फॅमिलीचा भारतात, त्यातही मुंबईत सुरू झालेला हा पहिलाच प्रोजेक्ट होता. पण काही महिन्यानंतर डिसेंबर 2011 मध्ये मुंबई महानगरपालिकेने नोटीस बजावली, कारण ही बिल्डिंग अनियमित पद्धतीने बांधली जात असल्याचा आरोप होत होता. चौकशीनंतर इमारतीच्या प्रकल्पाच्या आराखड्यामध्ये काही नियमांचं उल्लंघन झालेलं स्पष्ट झालं. रिअल इस्टेटमध्ये होणारा भ्रष्टाचार ही खूप नॉर्मल गोष्ट झाली होती. तसाच हा प्रकार या प्रकरणात घडला होता. ती बिल्डिंग ही प्रस्तावित फ्रीवेवरती ओव्हरलॅप होत होती. असं असूनही महानगरपालिकेच्या काही अधिकाऱ्यांनी या बिल्डिंगच्या बांधकामाला हिरवा कंदील दाखवला होता. इतकंच नाही तर बिल्डिंगमध्ये बांधल्या जाणाऱ्या अपार्टमेंटचा आकारही मुंबई झोनिंग निर्बंधांतर्गत परवानगी असलेल्या मर्यादेपेक्षा जास्त होता. सेंटर फॉर अमेरिकन प्रोग्रेसच्या रिपोर्टनुसार त्यावेळेस रोहन लाईफस्केप्स या कंपनीनेही मान्य केलेलं की हे बांधकाम परवानगीमध्ये मेन्शन असलेल्या मर्यादेपेक्षा जास्त करण्यात आलं होतं. प्रकरण लक्षात येताच त्या दरम्यानच्या महाराष्ट्र सरकारने कारवाईचा बडगा उचलला. बांधकाम सुरू असलेल्या या इमारतीचे परवाने रद्द करण्यात आले आणि एप्रिल 2012 मध्ये या बिल्डिंगचं बांधकाम थांबवण्यात आलं. The New York टाइम्सच्या बातमीनुसार हे काम थांबवलंय हे कळताच सरकारने या कन्स्ट्रक्शन प्रोजेक्टवरती कडक कारवाई केल्यानंतर डोनाल्ड ट्रम्पचे पुत्र डोनाल्ड ट्रम्प ज्युनियर मुंबईला धावले. एप्रिल 2012 मध्ये त्यांनी भागीदारांसहित प्रकल्प पुन्हा सुरू करण्यासाठी इथल्या एका उच्च अधिकाऱ्यांच्या भेटी घ्यायला सुरुवात केली.
पण वरूनच आदेश आले म्हटल्यावरती अधिकारी वर्ग काय करणार? त्यांनी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांकडे म्हणजेच पृथ्वीराज चव्हाणांकडे बोट दाखवलं. मग काय, ट्रम्प ज्युनियरनी महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाणांची भेट घेतली. महाराष्ट्रात गुंतवणूक करण्याबद्दल चर्चा करू इच्छितो असा मेसेज त्यांनी मुख्यमंत्री चव्हाणांना दिला होता. मीटिंगमध्ये त्यांनी ट्रम्प ज्युनियर आणि त्यांच्या भागीदारांच्या प्रोजेक्टचे परवाने रद्द करण्याचा जो निर्णय मुख्यमंत्र्यांनी घेतला तो निर्णय रद्द करा आणि तुम्ही हस्तक्षेप करून हा प्रोजेक्ट पुढे नेण्यासाठी मदत करा अशी विनंती केली. पण पृथ्वीराज चव्हाणांनी यासाठी नकार दिला आणि स्पष्टपणे सांगितलं की मी बेकायदेशीर असलेल्या गोष्टींना मंजुरी देणार नाही. पृथ्वीराज चव्हाणांनी the New York times आणि वॉशिंग्टन पोस्टला या भेटीचं वर्णन सांगितलं होतं आणि त्यानुसार एकदा नाही तर वारंवार ट्रम्प ज्युनियर हा मुख्यमंत्र्यांना विनवणी करत होता की त्यांचा प्रोजेक्ट हा पुन्हा सुरू व्हावा. पण मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण काय राजी होत नव्हते. नेमकं त्याच दरम्यान न्यूयॉर्क टाइम्सशी बोलताना पृथ्वीराज चव्हाण यांनी त्या दोघांमध्ये झालेल्या मीटिंगबद्दल सांगितलं. रोहन लाईफस्केप्सची टीम हरीश मेहता आणि डोनाल्ड ज्युनियर या प्रोजेक्टसाठी काही सवलती मागत होते, ज्या सवलती देता येत नव्हत्या असं पृथ्वीराज चव्हाणांचं म्हणणं होतं. पृथ्वीराज चव्हाणांना लक्षात आलं की डोनाल्ड ज्युनियर यांना वाटत होतं की त्यांच्या वडिलांचं म्हणजे ट्रम्प यांचं नाव इतकं मोठं आहे, त्यामुळे त्यांना खुश ठेवण्यासाठी महाराष्ट्र सरकार मागे हटेल आणि इथल्या सवलती तशा परवानग्या दिल्या जातील. परंतु तसं काही घडलं नाही. बांधकामाला उशीर होत होता. शेवटी काही एक होत नाहीये म्हटल्यावरती, सरकार ऐकत नाही म्हटल्यावरती ट्रम्प ऑर्गनायझेशनने यातनं माघार घेतली. नंतरच्या काळात मोदींचं भाजप सरकार सत्तेत आलं. हे सरकार सत्तेत आल्यानंतर ट्रम्प फॅमिली ही 2014 मध्ये भारतात आलेली. पुन्हा ट्रम्प टॉवर बांधण्यासाठी लोढा ग्रुप सोबत या त्यांच्या कंपनीने कॉन्ट्रॅक्ट केला आणि ट्रम्प टॉवर उभे करण्यात आले. ट्रम्प ज्युनियरच्या भेटीदरम्यान त्यांनी फक्त एकाच दिवशी 15 दशलक्ष डॉलर्सची विक्री बुक केली होती. त्यांच्या अपार्टमेंट्सची खरीददारांची नावं काय मात्र उघड करण्यात आली नव्हती. सध्याला पुणे, मुंबईमध्ये बरेच ट्रम्प टॉवर आपल्याला दिसतात. पुण्यातल्या कल्याणी नगरमध्ये देखील ट्रम्प टॉवर दिसेल. त्यातील एका 4 BHKची फ्लॅटची किंमत जवळपास 20 ते 25 कोटींच्या घरात असल्याचं म्हटलं जातंय. असो, सध्याला हे प्रकरण आठवण्याचं निमित्त म्हणजे 2014 मध्ये भारताच्या दौऱ्यावरती आलेले डोनाल्ड ट्रम्प म्हटले होते की मी भारताला उदयोन्मुख अर्थव्यवस्था नाही तर एक अद्भुत अर्थव्यवस्था मानतो. 2016 मध्ये त्यांनी पुन्हा भारताचा दौरा केला तेव्हा त्यांचं स्टेटमेंट होतं की जर ते प्रेसिडेंट असते तर अमेरिका आणि भारत चांगले मित्र असते. पण आता परिस्थिती नेमकी उलटच दिसते. डोनाल्ड ट्रम्प हे मित्रापेक्षा शत्रूसारखेच वागतायत. तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून सांगा आणि लगावबत्ती युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.